गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. योगिराज मनोहर हरकरे व्यक्ती आणि कार्य. परमपूज्य योगिराज मनोहर हरकरे उर्फ पूज्य काकाजी हे नाव आध्यात्मिक क्षेत्रात आता सर्वश्रुत झाले आहे. उच्च विद्याविभूषित BA, MA संगीत, Bachelor of Fine Arts, Doctor of Science अशा या योगीश्रेष्ठाला संत ज्ञानेश्वर माऊलींच्या कृपेने श्री ज्ञानेश्वर माऊली, परमसिद्ध गहिनीनाथ, मोहम्मद पैगंबर, जीसस क्राइस्ट, गौतम बुद्ध या महापुरुषांचे, सर्व देवतांचे दर्शन व निर्विकल्प समाधी अवस्थेपर्यंतचे सर्व दिव्यानुभव प्राप्त झालेले होते. देवतांचे दर्शन होणे हीच अति दुर्लभ अवस्था आहे. समाधी अवस्था ही त्याहूनही पलीकडील शून्य अवस्था आहे. कृष्णविवर म्हणजे ब्लॅक होल याबद्दल आता शास्त्रज्ञ फक्त अनुमान लावत आहेत. या भयानक अनुभवाला ध्यानाद्वारे पचवून पुढे जावे लागते. यावरूनच विद्वानांनी या दिव्य अवस्थेची कल्पना करावी. पिंडी ते ब्रह्मांडी असा वाक्प्रचार म्हणूनच वैदिक परंपरेमध्ये ऋषीमुनींनी प्रचलित केला असावा. विश्व उन्नयन संस्थेतर्फे त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स आणि महापुरुष अशा पदव्या बहाल करण्यात आल्या होत्या. प्रसिद्धी परांगमुख अशा पूज्य काकाजींना विविध पदव्या आणि पुरस्कार यांचे आकर्षण कधीच नव्हते. त्यांचे व्यक्तिमत्व व त्यांचे कार्य यापेक्षा कितीतरी महान आहे. नागपूरजवळील पवनी या गावी वैनगंगेच्या काठी त्यांनी 9 वर्षे कठोर साधना केली. या कठोर साधनेतून जे ज्ञान त्यांनी प्राप्त केले ते स्वतःपुरतेच मर्यादित न ठेवता Vaidik Vishwa या संस्थेद्वारे जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम त्यांनी सुमारे 50 वर्षापूर्वी सुरू केले. Vaidik Vishwa ही केवळ एक संस्था नसून संपूर्ण विश्वात वैदिक ज्ञानाचा प्रसार करण्याचे हे एक महान कार्य आहे. पूज्य काकाजींचे हिंदी, मराठी, इंग्रजी व बंगाली या भाषांवर प्रभुत्व होते. सर्व भाषांमध्ये त्यांनी अनेक ग्रंथ लिहिले आहेत.
त्यांची पुस्तके व लेख विज्ञानाचा आधार व अंधश्रद्धेच्या विरोधात असल्यामुळे विचारवंतांमध्ये व अनुभवी विद्वानांमध्ये मान्यता पावलेले आहेत. इतकेच नव्हे तर त्यांची कुंडलिनी आणि जन्मापूर्वी मृत्यूनंतर या दोन पुस्तकांची नोबेल पारितोषिकासाठी शिफारस करण्यात आली होती. कुंडलिनीवर त्यांचे जैविक संशोधन आणि शास्त्रीय संगीतावरील संशोधन तर अद्वितीय असेच आहे. त्यांच्या ग्रंथांमध्ये theory of relativity, quantum theory, science of probability, space and time, science of creation and death, eternal law of death and birth, social individual psychology of prone towards realization, eternal law of clear existence या सर्व विषयांबद्दल उल्लेख आहे, जे महर्षी व्यास आणि वाल्मिकींनी हजारो वर्षापूर्वी आपल्या ग्रंथात लिहून ठेवले आहे. त्यांच्या अथक परिश्रमामुळेच आज जगात प्राचीन वैदिकतेचा उदय होत आहे. यासाठी काकाजींना 20th Century Award for Outstanding Achievement in World Spiritual Yoga Science आणि Outstanding People of 20th Century of Cambridge, England हे पुरस्कार मिळालेले आहेत. हल्लीच त्यांचे नाव Asia Pacific Who is Who या पुस्तकात सन्मानपूर्वक समाविष्ट करण्यात आलेले आहे. ते स्वतः उत्कृष्ट चित्रकार व गायक होते. आयुष्यात त्यांनी फक्त संगीत साधनाच केली असती तर हिंदुस्थानातील सर्वोत्कृष्ट गायक असे म्हणून गणले गेले असते. चित्रपट संगीत, राजनीती इत्यादी क्षेत्रातील अनेक मान्यवर हस्तींनी त्यांचे मार्गदर्शन घेतले आहे. उदाहरणतः सर्वश्री B. D. Jatti, Vasantdada Patil, Sudhakarrao Naik, Gulzarilal Nanda, Kumar Gandharva, Jitendra Abhisheki या महान हस्तींचा यामध्ये समावेश आहे. पूज्य काकाजी गुरुजी गोळवलकर व महात्मा गांधी यांना आपले आदर्श मानत आणि या महान व्यक्तींबरोबर काही काळ त्यांनी कार्यसुद्धा केले आहे. पूज्य काकाजी राष्ट्रीय स्वयंसेवक संघातील पहिल्या काही मान्यवर व्यक्तींपैकी एक होते. पूर्वांचलातील 4 प्रांतांचे प्रमुख पद त्यांच्याकडे होते. 1970 सालापासून संपूर्ण भारतभर फिरून त्यांनी Vaidik Vishwa संस्थेच्या कार्याचा विस्तार केला. ठिकठिकाणी त्यांची व्याख्याने, योगसाधना वर्ग व निवासी शिबिरे आयोजित केली गेली. साधना वर्गात प्रामुख्याने प्राणायाम, आसने, ओंकार षटचक्र भेदन व योगनिद्रा यांचा समावेश असे.
योगशास्त्रावर त्यांचे संपूर्ण प्रभुत्व असल्याने आजच्या वैज्ञानिक भाषेत ते योगानुभवांचा अर्थ समजावून सांगत असत. रामायण, महाभारत, भागवत इत्यादी महाकाव्ये केवळ जड इतिहास नसून त्यात योगमार्गातील अत्यंत जटिल अनुभवांचे व सत्याचे प्रतिपादन रूपकात्मक काव्याद्वारे केले आहे आणि सुयोग्य प्रयत्नाने त्याचा प्रत्यक्ष अनुभव कोणीही घेऊ शकतो. हे सत्यकथन ते स्वानुभवाच्या आधारे करीत. पूज्य काकाजींचे योगमार्गात इतके प्रभुत्व असतानाही त्यांची राहणी अत्यंत साधी होती. आपल्या साऱ्या अनुभवांचे अधिकारपद अत्यंत विनयाने त्यांनी ज्ञानेश्वर माऊलींवर सोपवले. या वैदिक ज्ञान परंपरेच्या प्रसाराकरिता भारतात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा, उत्तर प्रदेश, बंगाल, दिल्ली आदी राज्यांमध्ये तसेच परदेशी ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया, थायलंड, अमेरिका इत्यादी देशांमध्ये आज शाखा कार्यरत आहे. देश विदेशात पूज्य काकाजींचे कार्य अथक परिश्रमाने व जोमाने चालू आहे व अनेक साधक कार्याची धुरा समर्थपणे सांभाळीत आहेत. Vaidik Vishwa संस्थेच्या कार्याचा वृक्ष असा विस्तारत असतानाच शरीराची 89 वर्षे पूर्ण करत फाल्गुन शुद्ध 3 शके 1924 गुरुवार 7 मार्च 2003 पहाटे 4 वाजून 22 मिनिटांनी प्रायोपवेशन करून पूज्य काकाजी नागपूर निवासी ब्रह्मलीन झाले. अशा या अत्यंत शास्त्रशुद्ध ज्ञानयज्ञामध्ये आपणही सहभागी व्हावे, इतरांनाही सहभाग करावे, खऱ्या अर्थाने अमूल्य असा हा नरदेह सार्थकी लावावा ही सर्वांना नम्र विनंती. योगीराजांचे म्हणजेच परमपूज्य काकाजींचे हे दैवी कार्य पुढे चालू राहावे यासाठी त्यांच्याच प्रेरणेने आम्ही हे कार्य करत आहोत. आपणास जर या कार्यात सेवा करण्याच्या हेतूने सहभागी व्हावे असे वाटत असेल तर कॉमेंटद्वारे आमच्याशी संपर्क करावा. आम्ही त्याला नक्कीच प्रतिसाद देऊ. हल्लीच्या युगात डिजिटल मीडिया प्रभावी दिसत आहे. त्याचा वापर करून पूज्य काकाजींनी सांगितलेले हे वैदिक परंपरेतील दिव्य ज्ञानविज्ञान सर्व साधकांपर्यंत पोचणे आज काळाची खरी गरज आहे. ते ओळखून परमपूज्य काकाजींची विचारधारा पुढे नेण्यासाठी यूट्यूबमार्फत हे तत्त्वज्ञान सांगण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आज यूट्यूबवर Vaidik Vishwa व ज्ञानविज्ञान योग ही दोन चॅनल सुरू आहेत. सर्वांनी याचा नक्की लाभ घ्यावा, जास्तीत जास्त प्रचार करावा ही विनंती. हरिओम तत्सत.